गुरुनाथ कटारे यांच्या खून प्रकरणी खटल्यातून रमेश सिद्धरामप्पा पाटील यांची निर्दोष मुक्तता करण्यात आली.
मौजे कुंभारी, तालुका दक्षिण सोलापूर येथील तत्कालीन पंचायत समिती सदस्य गुरुनाथ कटारे यांचा दिनांक 13/10/2014 रोजी माचरला मिलजवळ तलवारीसह घातक हत्यारानं प्राणघातक हल्ला करून खून केल्याप्रकरणी दाखल गुन्ह्यात रमेश सिद्धरामप्पा पाटील, राहणार कुमठे, तालुका अक्कलकोट, जिल्हा सोलापूर यांची माननीय जिल्हा व सत्र न्यायाधीश श्रीमती RN Pandhare यांनी निर्दोष मुक्तता केली. यात हकीकत अशी की दिनांक 13/10/2014 रोजी रात्री 10च्या सुमारास कुंभारी येथील तत्कालीन पंचायत समिती सदस्य गुरुनाथ कटारे हे माचरला मिलजवळून त्यांच्या राहत्या घराकडे मोटारसायकलवर सहकाऱ्यांसोबत जात असताना काही अज्ञात व्यक्तींनी त्यांच्यावर प्राणघातक शस्त्राने हल्ला करून त्यांचा खून केला, तर नबीलाल शेख याच्यावर प्राणघातक हल्ला करून त्यास जखमी केलं होतं. अशा आशयाची फिर्याद घटनेचे प्रत्यक्षदर्शी साक्षीदार शिवलिंग पारशेट्टी यांनी वळसंग पोलीस ठाणे इथं दिल्यानं खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदर गुन्ह्याच्या तपासादरम्यान रमेश सिद्धरामप्पा पाटील यांनी राजकीय फायदा मिळवण्याच्या हेतूनं गुन्ह्यातील सह आरोपी प्रमोद स्वामी, जगदीश कोहनेरीकर व प्रदीप मठपती यांच्यासोबत हॉटेल स्वराज इथं कट रचून खुनाची सुपारी दिल्यानं सह आरोपींनी गुरुनाथ कटारे यांचा खून केल्याचं निष्पन्न झाल्याचं पोलिसांचं म्हणणं होतं. तपासादरम्यान सह आरोपी प्रमोद स्वामी, जगदीश कोन्हेरीकर व प्रदीप मठपती यांना सन 2014 मध्ये अटक करण्यात आली होती व त्यांच्याविरुद्ध गुन्हे अन्वेषण विभाग पुणे यांनी दोषारोपपत्र न्यायालयात दाखल केल्यानं खटल्याची सुनावणी होऊन माननीय सत्र न्यायालयानं त्यांना जन्मठेपेची शिक्षा सुनावली होती. सदर निकालास माननीय उच्च न्यायालयात आव्हान देण्यात आलं होतं. सुनावणी अंती माननीय उच्च न्यायालयानं प्रमोद स्वामी वगैरे यांना निर्दोष मुक्त केले होते. सन 2014 पासून रमेश पाटील हे सदर गुन्ह्यात फरार होते. त्यानंतर दिनांक 7/6/2023 रोजी रमेश पाटील हे अक्कलकोट येथील न्यायालयात सदर गुन्ह्यात हजर झाले. त्यानंतर सदर गुन्ह्याचे तपासाधिकारी उपअधीक्षक नारायण सस्ते यांनी दिनांक 8/6/2023 रोजी रमेश पाटील यांना सदर गुन्ह्यात अटक करून माननीय उच्च न्यायालयात तपासाअंती दोषारोपपत्र सादर केलं. खटल्याच्या सुनावणी दरम्यान सरकार पक्षातर्फे एकूण 24 साक्षीदार तपासण्यात आले. खटल्याच्या अंतिम युक्तिवादावेळी आरोपीतर्फे ॲडव्होकेट मिलिंद थोबडे यांनी आपले युक्तिवादामध्ये सह आरोपीचा कबूल जबाब रमेश पाटील यांच्या विरुद्ध पुरावा म्हणून कायद्याने वापरता येणार नाही, कट रचण्याच्या घटनेबाबत सरकार पक्षाने कोणताही सबळ पुरावा सादर केलेला नाही, खून करण्यामागचा उद्देश व सहभाग देखील शाबित करण्यात आलेला नाही, असे मुद्दे मांडून त्या पुष्टयर्थ उच्च व सर्वोच्च न्यायालयाचे न्यायनिवाडे सादर केले. ते ग्राह्य धरून न्यायालयानं घटनेच्या 9 वर्षानंतर रमेश पाटील यांची निर्दोष मुक्तता केली.
त्या गुन्ह्यामध्ये आरोपी रमेश सिद्धरामप्पा पाटील यांनी हा खुनाचा कट रचला होता राजकीय फायदा मिळवण्याच्या दृष्टीने, असं पोलिसांचं आणि सरकार पक्षाचं म्हणणं होतं.
त्यावेळेला म्हणजे दिनांक 13/10/14 वेळा ज्या दिवशी हा खून झाला तेव्हापासून रमेश पाटील हे फरार झालेले होते. त्यामुळे प्रमोद स्वामी, दीपक मठपती वगैरे 3 लोकांच्या विरुद्ध चार्जशीट दाखल झाले होते. त्यांच्या विरुद्ध जिल्हा व सत्र न्यायालय सोलापूर येथे खटला देखील चालला. त्यावेळचे प्रमुख जिल्हा न्यायाधीश श्री देशपांडे साहेब यांनी तिन्ही आरोपींना दोषी धरून त्यांना जन्मठेपेची शिक्षा देखील सुनावली होती. त्या शिक्षेच्या विरुद्ध प्रमोद स्वामी वगैरे यांनी उच्च न्यायालयामध्ये अपील दाखल केलं. उच्च न्यायालयाने तिन्ही आरोपींची निर्दोष मुक्तता केली होती. त्यानंतर 23/6/23 रोजी आरोपी रमेश पाटील हे स्वतःहून न्यायालयासमोर हजर झाले. त्यामुळे त्यांच्याविरुद्ध तपास करून पोलिसांनी त्यांच्याविरुद्ध देखील दोषारोपपत्र पाठवलं. त्या खटल्याची सुनावणी आता सोलापूर येथील सत्र न्यायाधीश श्रीमती पांढरे मॅडम यांच्यासमोर झाली. सरकार पक्षातर्फे सुरुवातीला जे 24 साक्षीदार तपासण्यात आले होते त्याखेरीज आणखीन 4 साक्षीदार तपासले. सरकार पक्षाचं म्हणणं असं होतं की सह आरोपी दीपक मठपती याने न्यायालयासमोर जो कबुली जबाब दिलेला होता त्यामध्ये त्याने रमेश पाटील याच्या सांगण्यावरूनच तो खून केला अशी स्पष्ट कबुली दिली होती. त्यामुळे आरोपी रमेश पाटील हा दोषी आहे असं सरकार पक्षाचं म्हणणं होतं. आरोपीच्या तर्फे युक्तिवाद करताना आमचं असं म्हणणं होतं की सह आरोपीने दिलेला कबुली जबाब हा जोपर्यंत सह आरोपीच्या सोबत आता प्रस्तुतचा आरोपीचा खटला एकत्रित चालत नाही तोपर्यंत त्या कबुली जबाबाचा उपयोग सरकार पक्षाला या आरोपीविरुद्ध करता येणार नाही. सह आरोपी दीपक मठपती यांचा खटला चालला त्यावेळेला आरोपी रमेश पाटील हे त्यांच्यासोबत खटल्यामध्ये नव्हते, त्यामुळे त्यावेळचा कबुली जबाब यांच्याविरुद्ध वापरता येणार नाही अशा आशयाचा युक्तिवाद आम्ही केला. त्या दृष्टीने सर्वोच्च न्यायालय, उच्च न्यायालयाचे अनेक निवाडे सादर केले. त्यावरून न्यायालयाने रमेश पाटील यांची निर्दोष मुक्तता केलेली आहे.
यात रमेश पाटील यांच्यातर्फे ॲडव्होकेट मिलिंद थोबडे, ॲडव्होकेट राजकुमार म्हात्रे यांनी तर सरकार पक्षातर्फे ॲडव्होकेट AG Kulkarni यांनी काम पाहिलं.